श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 23 एप्रिल, वार मंगळवार आणि आज आहे हनुमान जन्मोत्सव. तसेच आज चैत्र पौर्णिमा देखील आहे. दरवर्षी आपण चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती ही साजरी करत असतो, म्हणजेच हनुमान जन्मोत्सव हा साजरा करत असतो. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते, कारण चैत्र महिन्यामध्ये आपण नवरात्री साजरी करत असतो आणि सोबतच चैत्र महिना हा आपल्या कुलदेवीच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यामध्ये येणारे सगळे सण हे खूप महत्त्वाचे असतात, त्यामुळे ही चैत्र पौर्णिमा देखील खूप महत्त्वाची असते. पौर्णिमा तिथी ही भगवान सत्यनारायण, भगवान विष्णू, चंद्रदेव आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असते असं म्हटलं जातं. पौर्णिमेच्या रात्री 9 वाजल्यापासून ते पहाटे 3 वाजेपर्यंत माता लक्ष्मी पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असते असं म्हटलं जातं आणि तिची सेवा उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. म्हणूनच आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरातून ही एक वस्तू घराबाहेर फेकायची आहे. यामुळे आपल्या घरातील सगळी इडापिडा, नकारात्मकता, दरिद्री, गरिबी ही घराबाहेर निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करेल आणि यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची, संपूर्ण कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल, घराचं अगदी गोकुळ होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा उपाय योग्य त्या पद्धतीने तुम्हाला समजावा यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर पहा, पौर्णिमा आणि अमावस्या या दोन तिथी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात, कारण दोन्हीही तिथींना आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, काही दोष असेल, त्याचबरोबर घरामध्ये काही इडापिडा असेल तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कधीच प्रवेश करत नाही आणि आपल्या घराची कधीच प्रगती होणार नाही. म्हणून मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे ते उपाय तुम्हाला प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला करायचे आहेत. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. आज हनुमान जन्मोत्सव आहे तर एक उपाय फक्त तुम्ही वर्षातून एकदाच करू शकता आणि दुसरा उपाय तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला अमावस्येला करू शकता. दोन्हीही उपाय आपल्याला आज संध्याकाळीच करायचे आहेत, कारण हे उतारे आहेत आणि उतारे हे नेहमी संध्याकाळीच केले जातात.
आता पहा, पहिला जो उपाय आहे ना, तर हा उपाय आपल्याला आपल्या घरातील नकारात्मकता, इडापिडा, दरिद्री, गरिबी ही निघून जाण्यासाठी आणि आपल्या घराची, आपल्या घरातील मुलांची प्रगती होण्यासाठी, घरामध्ये पैसा हा स्थिर राहण्यासाठी, लक्ष्मी प्रसन्न राहण्यासाठी, सोबतच घरात काही मतभेद असेल, सततची भांडणे असतील, आजारपण असेल तर हे निघून जाण्यासाठी आपल्याला हा उपाय आज करायचा आहे. तर उपाय तुम्ही सायंकाळी 6 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे पहा, थोडीशी पिवळी मोहरी असते तर ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. सोबतच तुम्हाला लागणार आहे खडे मीठ, मोठं जे जाड मीठ असतं तर ते मीठ तुम्हाला घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला सोबत लागणार आहे काळे तीळ लागणार आहेत. हे सर्व हातात घ्यायचे आहे. पांढरे तीळ घ्यायचे नाही आहेत आपल्याला, काळेच तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. यानंतर ना तुम्हाला 2 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा ज्याला समोर अखंड फूल असेल अशा लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि यासोबतच तुम्हाला 2 हिरवी वेलची जी असते तर ती घ्यायची आहे. अशा या 5 वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत. या 5 पैकी तुमच्याकडे एखादी वस्तू नसेल तर काहीच हरकत नाही. 3 असेल, 4 असेल किंवा एक जरी असली तरीही चालेल. या वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत. या ज्या वस्तू आहेत ना, या सगळ्या नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, घरातील अलक्ष्मी दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानल्या जातात. बघा, पुराणामध्ये सुद्धा असं सांगितले जातं की लवंगा या घरातील नकारात्मकता दूर करत असतात. मीठ सुद्धा अगदी तेच काम करत असतं, घरातील नकारात्मकता, इडापिडा घालवण्याचं काम करत असतं. आणि म्हणूनच आपल्याला या सगळ्या वस्तू हातात घेतल्या तरी चालेल किंवा तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये घेतल्या तरी चालेल, म्हणजे आपल्या हातातून या वस्तू खाली पडणार नाहीत. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही प्लेटमध्ये किंवा व्यवस्थित हातामध्ये घेतल्या तरी चालेल, फक्त या वस्तू खाली पडून देऊ नका. आता यानंतर ना तुम्हाला या वस्तू घेऊन आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून अगदी डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आता हा उतारा आपल्या घरातील जी व्यक्ती करणार आहे त्या व्यक्तीने हा उतारा करत असताना कोणासोबतही बोलायचे नाही. हा उतारा नेहमी कधीही आपण उतारा करत असतो तेव्हा कधीही कोणासोबतही बोलायचं नसतं, न बोलता हा उतारा करायचा असतो. फक्त हा उतारा घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरवत असताना उतारा उतरवणाऱ्या व्यक्तीने मनामध्ये श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा सतत जप करत राहायचा आहे. आणि हा उतारा घरातील प्रत्येक व्यक्तीवरून, घरामध्ये लहान मुलं चिडचिड करत असतील, आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून हा उतारा आपल्याला उतरवायचा आहे. अर्थात आपल्या घरातल्या संपूर्ण कुटुंबावरून हा उतारा उतरवायचा आहे. कारण बघा, दोष जे असतात ना तर ते आपल्या घरातल्या लहान मुलांनाच नाही तर मोठ्या व्यक्तींना सुद्धा लागत असतात. त्याचबरोबर आपल्या घराला सुद्धा दोष लागत असतात. म्हणून ह्या ज्या वस्तू आहेत ना तर या वस्तू आपल्याला आपल्या घराच्या प्रत्येक भिंतींना टच करायच्या आहेत. आपल्या घराला सुद्धा जे दोष लागलेले असतात तर ते दूर निघून जाण्यासाठी आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना या वस्तू टच करायच्या आहेत. घरातील प्रत्येक कोपऱ्यांना या वस्तू टच करायच्या आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा आपल्याला वरपासून ते अगदी खालीपर्यंत 7 वेळा या वस्तू आपल्याला उतरवून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर ना आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे आपल्याला. आणि तुमच्या घराची जी दक्षिण दिशा असेल, तुमच्या घराच्या बाहेर गेल्यानंतर जी दक्षिण दिशा असेल तर त्या दिशेला या वस्तू तुम्हाला फेकायच्या आहेत. फक्त या वस्तू फेकत असताना कोणाच्याही अंगावर पडणार नाहीत किंवा कोणाच्याही घरावर पडणार नाहीत याची मात्र काळजी तुम्हाला घ्यायची आहे. कारण हे गोष्ट जी आपण करत आहोत ते फक्त आपल्या भल्यासाठी करत आहोत, कुणाचंही यातून वाईट होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या वस्तू तुम्ही तिकडे फेकल्यानंतर मागे वळून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. हात पाय तुम्हाला धुवायचे आहेत आणि तुमच्या देवघरातील स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. जेव्हा आपण हा उतारा करतो आणि पुन्हा मागे वळून पाहतो तेव्हा पुन्हा तिथली नकारात्मकता आपल्या घरात येत असते असं म्हटलं जातं. म्हणून हा उपाय करतेवेळी आपल्याला मागे फिरून पाहायचं नाही. यामुळे काय होतं, आपल्या घरातील मुलांना काही दोष लागले असतील, घराला दोष लागले असतील तर ते निघून जातात. घरात एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीला सुद्धा दोष लागलेले असतात. दोष लागल्यामुळेच ती व्यक्ती आजारी पडत असते, तर ते दोष सुद्धा निघून जात असतात. आपल्या घराची प्रगती होते आणि यामुळे हा एक उपाय आपल्याला प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला करायचा आहे. आता दुसरा जो उपाय आहे तर तो फक्त तुम्हाला हनुमान जन्मोत्सवालाच करता येणार आहे, म्हणजे फक्त वर्षातून एकदाच हा उपाय तुम्हाला करता येतो. उपाय करण्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे पहा. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये श्रीरामांची मूर्ती असेल तर तिथे ठेवायचा आहे किंवा हनुमानांचा फोटो किंवा मूर्ती असेल, काही असेल, प्रतिमा असेल तर त्यांच्यासमोर तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा नारळ उचलून घ्यायचा आहे. भगवान हनुमानांना तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे, बोलायची आहे आणि हा नारळ तुम्हाला तुमच्या स्वतःवरून 7 वेळा घड्याळाच्या काट्याप्रमाणे उतरवून घ्यायचा आहे.
आता हा नारळ उतरवून घेत असताना तुम्हाला खाली बसायचं नाहीये, तुम्हाला उभारूनच हा उपाय करायचा आहे. उभारून तुम्हाला हा नारळ तुमच्या स्वतःवरून 7 वेळा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने स्वतःवरून उतरवून घ्यायचा आहे. आता हा नारळ स्वतःवरून उतरवून घेतल्यानंतर तो तुम्हाला खाली ठेवायचा नाही. तसेच तुम्हाला बाहेर जाऊन तुमच्या घराच्या आसपास जिथे कुठे तुम्हाला हनुमान मंदिर असेल, तुमचं मारुतीरायाचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि हा नारळ तुम्हाला भगवान हनुमानांच्या चरणाशी अर्पण करायचा आहे. अर्पण केल्यानंतर तुम्हाला तिथे बसूनच 3 वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. हनुमान चालिसा वाचल्याने, ऐकल्याने आपल्या मागे असणारी इडापिडा ही संपूर्णपणे नष्ट होत असतात. जर आपल्याला कोणाची नजर लागलेली असेल, आपलं कोणतंही काम होत नसेल, कोणत्याही क्षेत्रात आपल्याला प्रगती मिळत नसेल, आपल्या इच्छा पूर्ण होत नसतील तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी हनुमान जन्मोत्सवाला आवर्जून करायचा आहे. दोन्ही उपाय खूप प्रभावी आहेत, यामुळे तुम्ही आवर्जून हा उपाय संध्याकाळच्या वेळेला नक्की करा. आता हा नारळ जेव्हा तुम्ही मंदिरात अर्पण करायला जाणार आहात त्यावेळी देखील तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही. फक्त मनामध्ये श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा तुम्हाला जप करत मंदिरात जायचं आहे. आणि हा जो नारळाचा उपाय आहे तर तो तुम्हाला फक्त तुम्ही स्वतःसाठीच तुम्हाला करता येणार आहे, दुसऱ्यांसाठी तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. सुतक असेल, मासिक धर्म असेल तर हा उपाय करून चालणार नाही, म्हणजे तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. गर्भवती स्त्रियांनी सुद्धा हा उपाय करायचा नाही. तर अशा पद्धतीने हनुमान जन्मोत्सवाला जो फक्त स्वतःची उतरवून स्वतःची इडापिडा नकारात्मकता घालवण्यासाठी हा उपाय फक्त हनुमान जयंतीला, हनुमान जन्मोत्सवाला तुम्हाला करता येणार आहे आणि यामुळे तुमची स्वतःची खूप जास्त प्रगती होणार आहे. प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त होणार आहे आणि आपल्या जीवनातील आपल्याला जे काही दोष लागले असतील, नकारात्मकता असेल तर ते संपूर्णपणे जेव्हा आपण हा नारळ भगवान हनुमानांच्या चरणाशी अर्पण करतो तेव्हा त्या नारळ जेव्हा अर्पण करतो त्यावेळेला हनुमानांच्या चरणाशी अर्पण केल्यानंतर त्या सर्व इडापिडा दोष या पूर्णपणे हनुमानांच्या आशीर्वादाने पूर्णपणे नष्ट होतात आणि त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये यशप्राप्ती होऊ लागते. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला नक्की करायचा आहे. हे दोन्हीही उपाय करून बघा, तुम्हाला खूप चांगला याचा फायदा होईल. तर चला, झालेली ही सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल